फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्रीबाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.
नमस्कार मंडळी, DK khare Official या युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत छे. आमनी जराशी तयारी चालू छे तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंतीनी भार्गवीनी गाणं घ्यायचे शाळा. तर मला जरासा आवाज खराब होई जायचे, समजी घ्या तुम्ही. तर दोन हजार पंचवीस वर्ष आता संपत वन संपीत गे, जवळजवळ एकच दिवस शिल्लक शे. तर या दोन हजार पंचवीसना गोड कडू आठवणी मागे सोडीसन दोन हजार सव्वीसनं स्वागत आपण करणार शेत. तर नवीन वर्ष ना आपला प्रेक्षक वर्गाले सगळासले भरभरून शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळासले सुखी संपन्न आरोग्यदायी जावो ही सदिच्छा प्रभुचरणी मी व्यक्त करस आणि सगळासले नवीन वर्षना खूप खूप शुभेच्छा देस. Happy newyear
Happy new year
two thousand
twenty six.
आता थोडं गाणं म्हणून दाखव मग.
त्या सातवडद्याच्या आत नारीची सुंदर जात, त्या सातवडद्याच्या आत नारीची सुंदर जात, दासी होऊनी रायाची तशी वाघीण पिंजऱ्यात, तशी वाघीण पिंजऱ्यात. श्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, श्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला.
Bye.
Bye.
Okay, bye bye.